समाजसेवा आणि राजकारणाच्या आड उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी भडगाव तालुक्यातील शिंदे येथून उद्धव रूपचंद्र महाजन यांना फायर केबलच्या टेंडर कामाचा ठेका देतो या बहाण्याने त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची तब्बल 6 लाखांची फसवणूक केली आहे. राजकीय दबावातून राहुल चव्हाण याच्यावर पोलिसांनी अद्यापही कुठलीही कारवाई न करता त्याला मोकळे सोडून दिले. त्यामुळे हवालदिल झालेल्या उद्धव महाजन याने मला माझी दिलेली रक्कम परत न मिळाल्यास आणि राहुल चव्हाण याच्यावर योग्य कारवाई न झाल्यास मी पत्नीसह आत्मदहन करील असा इशारा त्याने दिला आहे. याबाबत फिर्याद दिली असून मात्र पोलिसांनी अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही.
नाव उद्धव रूपचंद माळी, राहणार शिंदी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. ते राहुल चव्हाण म्हणून एक व्यक्तींनी माझ्या मुलाला कामाचा आमिष दाखवून आमच्याकडून 6 लाख रुपये रोकड कॅश घेऊन 4.5 लाख रुपये कॅश, 1.5 लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले. परत त्या कामाचा आमिष देऊन आम्हाला परत अजून एक काम दिलं, तिथे 1 लाख रुपये टाकले. आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले नाही. परत त्यांनी मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला एक चेक टाका आणि तुमचे पैसे काढून घ्या. पण ते चेक बाउन्स होऊन परत आले. परत त्याला विनवणी केली. विनवणी केली तर म्हणे टाळाटाळ टाळाटाळ करून परत त्याच्यावर केसेस केले. केसेस करून सुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत्तर दिलं नाही की तो भेटला का नाही भेटला. त्याला एक दिवसाचे कोठडी केली आणि लगेच सोडून दिलं. पुष्कळ हे नुकसान बी झालं. माझ्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही. मी दुसऱ्याकडून पैसे काढले, ते पण माझ्याकडे कर्ज झालं. त्याला आता शेवटचा पर्याय आता काय करायचं मला पण समजत नाही. म्हणून हात जोडून त्या सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं म्हणून. मला आतापर्यंत सगळं सहन करून आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा माझ्या मालाकडे पर्याय नाही आहे, मी सीधा आत्मदहन करणार आहे.
Jan Jagar Marathi साठी फराज अहमद, जामनेर.